देशातील जनगणना कधी आणि किती टप्प्यात होणार आहे याची उत्सुकता सर्वांनाच आहे. याचबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी सिद्धी आणि तुम्ही पाहताय Insight Junction. तर देशातील बहुप्रतीक्षित जनगणना दोन हजार सत्तावीस मध्ये दोन टप्प्यात होणार आहे. पहिल्या टप्प्यात घरांची यादी आणि घरांची गणना असेल. यामध्ये राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सोयीनुसार एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार सव्वीस दरम्यान तीस दिवसांच्या कालावधीत हा टप्पा पूर्ण केला जाईल. त्यानंतर जनगणनेचा दुसरा टप्पा फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस मध्ये सुरू होईल, ज्याची संदर्भ तारीख एक मार्च दोन हजार सत्तावीस असेल. हिमालयीन राज्य आणि कठीण उंचावरील भागात ही वेळ वेगवेगळी असेल. लडाख, जम्मू आणि काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये जनगणना सप्टेंबर दोन हजार सव्वीस मध्ये सुरू होईल, ज्याची संदर्भ तारीख ही एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस असेल. लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी विचारलेल्या लेखी प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय गृह राज्यमंत्री नित्यानंद राय यांनी ही माहिती दिली आहे. नित्यानंद राय यांनी स्पष्ट केलं की जनगणना प्रश्नावली अंतिम करणं ही एक लांब आणि तपशीलवार प्रक्रिया आहे. विविध मंत्रालय, विभाग, संघटना आणि डेटा तज्ज्ञांकडून सूचना घेऊन हा मसुदा तयार केला जातो. त्यानंतर प्रश्न व्यावहारिक आहेत की नाही हे निश्चित करण्यासाठी फील्ड टेस्टिंग केलं जातं. नियमांनुसार अंतिम प्रश्नावली राजपत्रात अधिसूचित केली जाते. मंत्री नित्यानंद राय म्हणाले की भारतातील जनगणनेचा इतिहास एकशे पन्नास वर्षांहून अधिक जुना आहे. भूतकाळातील अनुभवांच्या आधारे प्रत्येक वेळी प्रक्रिया सुधारल्या जातात. जनगणना अधिक अचूक, व्यापक आणि आधुनिक गरजांशी सुसंगत आहे याची खात्री करण्यासाठी संबंधित भागधारकांकडून सूचना मागवणं ही सरकारची परंपरा आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Insight Junction ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.